आज आपण खवा, मावा किंवा मिल्क पावडर याचा वापर न करता अगदी घरच्याच साहित्यातून स्वस्तात मस्त तोंडात टाकताच विरघळणारे मऊसूत आणि झटपट दहा ते पंधरा मिनिटांमध्ये तयार होणारे रवा मोदक पाहणार आहोत. अतिशय साधी सोपी रेसिपी आहे, कोणीही बनवू शकेल असे आहे. पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. तर येथे एका भांड्यामध्ये इथे मी नॉनस्टिक वापरलेला आहे. तर जो पोह्याचा चमचा असतो त्याने मी पाच चमचे तूप घेतलेलं आहे. त्यानंतर आता यामध्ये एक वाटी बारीक रवा घालायचा आहे. तर मी मोठा रवा मिक्सरमधून बारीक वाटून घेतलेला आहे. आता एकदम मंद गॅसवर आपल्याला हा रवा खमंग असा भाजून घ्यायचा आहे. जास्तीत जास्त एक चार ते पाच मिनटं लागतात, पण लो गॅसवरच आपल्याला हा रवा चांगला असा भाजून घ्यायचा आहे. कुठेही गॅस मोठा करायचा नाही, नाहीतर मग खालतून रवा एकदम असा लालसर होतो आणि त्याचा कलर चेंज होण्याची शक्यता असते. जसजसा रवा भाजत जाईल तसतसं खमंग असा वास पसरायला सुरुवात होते. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे येणाऱ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. रेसिपी आवडत असतील तर प्लीज एक लाईक करायलाही विसरू नका. रव्याचा कलर तुम्ही पाहू शकता चेंज झालेला आहे आणि रवा देखील आपला मस्त भाजून झालेला आहे. आता या स्टेजवर इथे अर्धी वाटी दूध घालायचं आहे. तर हे दूध मी मलाईयुक्त घेतलेले आहे, जे दुधावरची साय असते ती यामध्ये मी घातलेली आहे. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आता यामध्ये एक वाटी पिठी साखर घालायची आहे आणि ते देखील चांगले असे मिक्स करून घ्यायचे. आता त्यानंतर यामध्ये एक चमचाभर वेलची आणि जायफळची पूड घालायची आहे, ती देखील चांगली मिक्स करून घ्यायची आहे. हळूहळू यातली साखर विरघळत जाते आणि मिश्रण एकजीव होत जातं. तर इथे तुम्ही पाहू शकता एक दोन मिनिटातच साखर चांगली विरघळते आणि हे मिश्रण चांगलं असं एकजीव होत आलेलं आहे. आता एक मिनिटभरच आपल्याला हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर गॅस बंद करायचा. पूर्ण प्रोसेसमध्ये गॅसची फ्लेम ही लोच ठेवायची, कुठेही मोठी करायची नाही, नाहीतर मग खालून जे मिश्रण आहे ते करपण्याची किंवा लालसर होण्याची शक्यता असते आणि मोदकाचा कलर देखील चेंज होतो. तर इथे तुम्ही पाहू शकता मिश्रण एकजीव झालेलं आहे. गॅस मी बंद केलेला आहे आणि हा थंड होण्यासाठी हे मिश्रण बाजूला ठेवून देऊयात.
तर जवळपास एक पाच मिनिटातच हे मिश्रण चांगलं असं थंड होतं, तुम्ही पाहू शकता. आणि मस्त याला तूप देखील सुटलेलं आहे. आता इथे मी साच्याला थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे आणि हे जे मिश्रण आहे हे यामध्ये घालायचं आहे. वाटल्यास तुम्ही यामध्ये तुम्हाला जे आवडतील ते ड्रायफ्रूट्स देखील घालू शकता. तर मी इथे थोड्याशा गुलाबाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत आणि अशा पद्धतीने यामध्ये हे मिश्रण जे आहे ते भरायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता किती सुंदर आपले modak दिसत आहेत. अगदी खवा मावापासून जे बनवलेले modak असतात त्याला देखील मागे पडतील आणि आत्ताच याचा इतका सुगंध पसरलेला आहे की काही विचारूच नका. अशा पद्धतीने आपण बाकीचे modak देखील तयार करून घेऊयात. अगदी फ्रीजमध्ये आठ ते दहा दिवस हे modak आरामात टिकतात. हे पहा किती सुंदर modak दिसतात आणि चवीला तर एकदम भारी लागतात. वाटल्यास तुम्ही यामध्ये सुकं खोबरं आणि ड्रायफ्रूटचं सारण देखील आतमध्ये भरू शकता. फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर साधारणतः एक आठ ते दहा दिवस हे modak टिकतात. दिलेल्या साहित्यातून जवळपास पंधरा modak आरामात तयार होतात. तर इथे आपले मस्त असे हे modak तयार झालेले आहेत. किती सुंदर दिसत आहेत तुम्ही पाहू शकता. खव्याचे modak असतात त्यांना देखील मागे टाकतील असे हे modak आहेत. स्वस्तात मस्त तयार होतात. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली प्लीज कमेंट करून नक्की सांगा. जितक्या जास्त जमेल तितक्या जास्त नातेवाईकांना आवर्जून शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.